राज्याच्या उपराजधानीचं शहर. वाहतूकविषयी कोणताही नियम किंवा कोणताही कायदा अस्तित्वात आला की त्याची सगळ्यात पहिली अंमलबजावणी नागपुरात सुरू होते. राज्यात हेल्मेट सक्ती आली त्यावेळी देखील हेल्मेट न वापरणाऱ्यांविरुद्ध सगळ्यात आक्रमक कारवाई नागपुरात सुरू झाली. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील वाहन चालक आजही हेल्मेट वापरत नाही, सीट बेल्ट सुद्धा लावत नाही, पण नागपुरात मात्र याची सक्तीनं अंमलबजावणी सुरू आहे. अशात आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा नियम आला आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याची मुदत 30 नोव्हेंबरला संपली आहे. अद्याप नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली नाही. त्यामुळे कारवाई सुरू होणार की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. ॲल्युमिनियमपासून तयार करण्यात आलेल्या या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट क्वालिटीच्या बाबतीत अगदीच तकलादू आहेत. लावल्यानंतर काही दिवसातच या नंबर प्लेटवरील रंग उडून जातो. कधी त्या वाकड्या होतात तर कधी गळून पडतात. दुचाकीसाठी 550 आणि चार चाकीसाठी 800 अशी या नंबर प्लेटचे किमान शुल्क आहे. नंबर प्लेटला प्लास्टिकची फ्रेम लावलेली असेल तर ते जास्त दिवस तग धरतात, अन्यथा केव्हा गळून पडतात याची कल्पनाही वाहन चालकाला येत नाही. त्यामुळे नागपूरकर पुरते हैराण झाले आहेत. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी राज्यात आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या आंदोलनाचा रंगही तितक्याच लवकर उडून गेला जितका हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा. आता नंबर प्लेट बसवायची आणि ती तुटली की पुन्हा पुन्हा तेच काम करायचं अशा चक्रव्यूहात नागपूरकर गोल गोल फिरत आहेत. त्याला कारण आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा झोल.